नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
ॲम्ब्युलन्समधून दारू वाहतूक केल्याप्रकरणी आंबोली पोलिसांनी गडहिंग्लज येथील तिघांना ताब्यात घेतले. ही कारवाई रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे. त्यांच्याकडून नव्या कोऱ्या ॲम्ब्युलन्ससह 1,08,000ची दारू जप्त करण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या झारा पत्रादेवी बायपासलगत मळगाव ते वेत्ये गावाच्या सीमेवर मळगाव रस्तावाडी येथील काजू बागायतीत सोमवारी मोठी आग लागली. सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. या आगीत स्थानिक शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले. kankavli तालुक्यातील कलमठ ग्रामपंचायतीला ISO मानांकन प्राप्त झालंय. आज 12 मार्च रोजी कलमठ ग्रामपंचायत कार्यालयात ISO मानांकन प्रमाणपत्र संस्थेचे सहदेव चव्हाण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. sindhudurg जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारत दुरुस्तीसाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून तब्बल 23 कोटी 78 लाख निधी मंजूर झालाय. त्या निधीतून कलेक्टर ऑफिसची इमारत कात टाकणार असून कलेक्टर ऑफिसला नवीन झळाळी प्राप्त होणार आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी राज्य शासनाच्या बांधकाम महामंडळातर्फे गृहोपयोगी भांडी संच वाटप सुरू आहे. मात्र kankavli केंद्रातील सर्व साहित्य संपल्याने येथील वितरण ठप्प झाले. त्यामुळे कामगारांमध्ये तीव्र संताप आहे. तसेच अनेक कामगारांनी सकाळपासून नगरपंचायत कार्यालयाबाहेर गर्दीही सुरू केली आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.